शहरातील पाणी, आरोग्य, स्वच्छतेचे प्रश्न सोडवण्याबरोबरच गेल्या वर्षभरात नागरी समस्या मार्गी लावण्यासाठी आणि महापालिकेचे उत्पन्न वाढवण्याबरोबरच काटकसरीचे धोरण अवलंबून बचत केली. महापालिकेच्या शाळांमध्ये शौचालय, स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी आणि बेंच देण्याच्या कामाला प्राधान्य दिले. विविध शासकीय योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कसोशीने प्रयत्न केल्याचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी वर्षपूर्तीनिमित्त आयोजित पत्रकार बैठकीत सांगितले. आयुक्त दिवटे म्हणाले, शहराची हद्दवाढ झाल्याने भविष्यातील तीस वर्षाची लोकसंख्या विचारात घेऊन चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी सदुसष्ट लाख रुपयांची वाढीव भुयारी गटर योजना मंजूर करून आणली. पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठीच्या कामांचा सविस्तर अहवालही जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला आहे. जागतिक बँक पुरस्कृत पूर नियंत्रण प्रकल्पामध्ये इचलकरंजी महापालिकेच्या सुमारे तीनशे पन्नास कोटी रुपयांच्या स्टार्म वॉटर प्रस्तावाचा समावेश करण्यात आला. या अंतर्गत पीएमसी नेमणे, तांत्रिक बाबी एकत्र करण्याची कार्यवाही प्रगतीपथावर आहे. पीएम ई बसेस योजनेतून पंचवीस बसेस आणि या उपक्रमातून पायाभूत सुविधांसाठी नऊ कोटी एकोणनव्वद लाख रुपयांच्या महापालिकेचा प्रस्ताव मंजूर झाला आहे. केंद्र शासनाच्या पीएम गतिशक्ती योजनेअंतर्गत पोर्टलवर अद्ययावत माहिती अपलोड करणारी इचलकरंजी महानगरपालिका राज्यातील पहिली ठरली आहे. महापालिकेच्या तीन शाळांमध्ये स्क्रीन प्रोजेक्टद्वारे आधुनिक शैक्षणिक प्रणाली उपलब्ध करून दिली आहे. विविध सदुसष्ट सेवा सुविधापैकी त्रेपन्न सेवा ऑनलाईन केल्या आहेत. बोगस फाईल प्रकरणाला आळा घालण्यासाठी ऑनलाईन फायलिंग सुविधा सुरू केली आहे. त्यामुळे कामचुकारपणा आणि फाईल गहाळ होण्याला आळा बसला आहे. महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शौचालय, पिण्याचे पाणी आणि बेंच देण्याच्या कामाला प्राधान्य दिले आहे. महापालिकेच्या विविध इमारतीवर सौर ऊर्जा प्रकल्प राबवून वीज बिलात बचत करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे दिवटे यांनी सांगितले. यावेळी उपायुक्त प्रसाद काटकर, जलअभियंता सुभाष देशपांडे उपस्थित होते.